नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे पडवळाची भाजी. नेहमी केली जाते डाळिंबा घालून, चणा डाळ घालून, पण आज वेगळ्या प्रकारची भाजी दाखवणार आहे. पडवळाचे असे गोल तुकडे केलेले आहेत, आतून सगळ्या बिया काढून घेतल्या आहेत. आता दाखवते मी तुम्हाला कशा काढल्या आहेत त्या बिया. पडवळ एकदम छान कोवळा आहे, त्यामुळे या बिया सगळ्या अशा छान निघाल्या आहेत. त्यातलं आतलं एकदम क्लीन झालेलं आहे सगळं. आता आपण त्याच्यात स्टफिंग करायचं आहे. आणि या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. त्याची आपल्याला बियांची आणि थोडासा गर येतो पातळ, तो पण काढून घेतलेला आहे. त्याची आपल्याला चटणी वाटायची आहे या बियांची आणि याची हे स्टफिंग करणार आहे. आणि असे बारीक तुकडे चिरून घेतले आहेत, त्याचं भरीत करणार आहे. एका पडवळाच्या 3 गोष्टी मी आज तुम्हाला पटकन होणाऱ्या करून दाखवणार आहे. आता मी हे सगळं पडवळ चिरून घेतलंय. मी ते आता कुकरला लावते. त्याच्यात 2 ते 3 छोटे छोटे असे मिरच्यांचे तुकडे टाकणार आहे. 2 शिट्ट्या करून घेणार आहे. हे आपल्याला पडवळाचं भरीत करायचं आहे, पडवळची चटणी आणि हे भरलेलं असे तुकडे करायचे पडवळाचे, स्टफ करायचे आहेत, ते मी दाखवते तुम्हाला. तोपर्यंत आधी मी कुकरला हे पडवळाचे तुकडे केलेले आहेत ते शिजवून घेते. हे आपलं होतोपर्यंत तिकडे पडवळाला 2 शिट्ट्या येतील, मग ते छान शिजेल. मी आता लावून घेते कुकरला. थोडंसं पाणी टाकायचं शिजताना. आता आपल्याला हे पडवळ आहे स्टफ करायचंय, त्याच्याकरता मी 2 छोटे बटाटे शिजवून घेतले होते, ते छान किसून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यात ओला नारळ, कोथिंबीर हे सगळं अर्धा अर्धा टीस्पून घेतलेला आहे. जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट, हळद, मीठ, लिंबाचा रस, कोथिंबीर आणि ही बारीक शेव घेतलेली आहे ती घालायची याच्यात. तर आता आपण याचं स्टफिंग बनवूया. हे सगळे मसाले घालतीये. ओला नारळ, कोथिंबीर, मीठ, तिखट आपल्या ऐच्छिक प्रमाणे घ्यायचंय, कमी जास्त, थोडा लिंबू रस. हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय आपल्याला.
हे आमटी भाताबरोबर छान लागतं खायला, पोळीबरोबर थोडंसं कोरडं होतं, पण एक वेगळं काहीतरी पदार्थ पडवळाचा. पडवळ जास्ती करून मुलांना आवडत नाही, तर असं करून बघा, नक्कीच आवडेल मुलांना. ओला नारळ नसेल तर सुकं खोबरं किसून वापरू शकता तुम्ही. हे बघा, आता छान घट्ट झालेलं आहे. तर हे मी भरून घेते असं आतमध्ये मिश्रण छान घट्ट घट्ट दाबून भरायचं. पडवळ फक्त कोवळं पाहिजे छानपैकी, म्हणजे ते पटकन वाफतं. आता मी असेच बाकीचे भरून घेते. भांडं घेतलंय, त्याच्यात तेल टाकलेलं आहे, तेल छान तापलंय. आता मोहरी घालतेय. मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग, थोडीशी हळद, आणि आता हे भरलेले काप आहेत ते ठेवायचे आहेत. थोडंसं तेल याला जास्ती घातलेलं आहे, कारण आपल्याला आधी पाणी नाही घालायचंय. झाकण ठेवून आता आपण बघूया, 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. एका बाजूनी छान झालेत, क्रिस्पी झालेत. हे बघा, थोडा कलर चेंज झालेला आहे पडवळाचा. ते सगळेच झाले असणार. हे बघा, छान रोस्ट झालेत. हा उरलेला मसाला आहे तो घालतीये.
मी थोडंसं पाण्याचा हपका मारते, खूप नाही, असं थोडंसं. परत झाकण ठेवायचंय एक 2-3 मिनिटाकरता. कुकरमध्ये पडवळ शिजत ठेवायला ठेवलं होतं, ते छान शिजलेलं आहे. आता आपण पडवळाच्या बियांची चटणी करणार आहोत. त्याच्याकरता कढल्यात तेल टाकलेलं आहे. आता थोडेसे तीळ घालतेय. तीळ छान परतवून घ्यायचे. एकीकडे भाजी पण शिजते पडवळाची. थोडंसं जिरं, कढीपत्ता, मिरच्यांचे तुकडे आणि ह्या पडवळाच्या बिया आणि जे गर होता बाजूला असतो तो बियांबरोबर तो सगळा घेतलेला आहे. आता तो याच्यात परतवून घेते. एक छान 2 मिनिटं परतवून घ्यायचंय. पडवळ छान शिजलेलं आहे मिरच्यांसकट. आता आपण त्याचं भरीत करायचंय. त्याच्यात थोडंसं दाण्यांचं कूट, थोडंसं मेथकूट, मिरची याच्यात घातलेलीच आहे आपण शिजताना, चवीनुसार मीठ, कोथिंबीर. आता दही घालतेय. गोड छान दही घालायचं साईसकट. सगळं आता छान एकत्र कालवून घ्यायचंय. पटकन तयार झालेलं आहे. आता या पडवळांच्या बिया थंड झाल्या आहेत, तर मिक्सरला वाटून घेते. तर हे भाजलेलं आहे ते घालायचंय. मी थोडं ओलं खोबरं घालतेय. ओलं नसेल वापरायचं तर सुकं खोबरं जेव्हा तेलावर परतवतो तेव्हा त्याच्यात सुकं खोबरं घालायचं तिळाबरोबर. थोडी कोथिंबीर, मीठ, लिंबू रस, थोडंसं पाणी घालायचंय, अगदी खूप नाही, थोडं पाणी घालायचंय. आणि आता फिरवून घेते मिक्सरला. पडवळाचे 3 प्रकार तयार झालेले आहेत. स्टफ पडवळ, पडवळांचं भरीत आणि पडवळाच्या बियांची चटणी. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.